कल्याण डोंबिवलीत महायुतीची बिनविरोध आघाडी, भाजप 7, शिंदे गट 4 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत महायुतीचं वर्चस्व अधिक ठळक झालं आहे. महापालिकेच्या 122 जागांपैकी आतापर्यंत महायुतीचे तब्बल 11 उमेदवार बिनविरोध निवडून आले. यामध्ये भाजपचे 7 तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 4 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. भाजपच्या बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये रेखा चौधरी, आसावरी केदार नवरे, रंजना पेंडकर, ज्योती पवन पाटील आणि मंदा सुभाष पाटील यांचा समावेश आहे. आज अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी मुकुंद पेडणेकर आणि महेश पाटील हे देखील भाजपकडून बिनविरोध निवडून आले. तर शिंदे गटाच्या शिवसेनेचे 4 उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आले असून महायुतीमध्ये जणू बिनविरोध निवडणुकीची स्पर्धा सुरू असायचं चित्र आहे. 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानापूर्वीच या बिनविरोध निवडणूक निकालांनी कल्याण डोंबिवलीत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रभावाची झलक पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे. महापालिकेच्या रणांगणात मतदानापूर्वीच महायुतीने आघाडी घेतल्याचं हे चित्र स्पष्ट दिसत आहे. मतदानाआधीच राजकीय शक्ती प्रदर्शन. केडीएमसीत महायुतीचे 11 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहे. ही.